दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी आतंकवाद्यांनी हिंदूंची क्रूर हत्या केली. या घटनेच्या निषेधार्थ रविवारी 27 एप्रिलला सकाळी 9 वाजता संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बसस्थानक परिसरामध्ये पठार भाग बजरंग दलासह विविध संघटना आणि नागरिकांच्या वतीनं निषेध मोर्चाचं आयोजन केलं गेलं. सुरुवातीला भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून पदाधिकाऱ्यांनी आपापली मनोगतं व्यक्त करत या घटनेचा तीव्र निषेध केला. त्यानंतर दहशतवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळा करून त्याचं दहन केलं गेलं. घारगाव बसस्थानक परिसरातून मोर्चाला सुरुवात झाली तर पोलीस ठाण्यापर्यंत हा मोर्चा गेला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी विविध प्रकारच्या घोषणा दिल्या तर पोलीस निरीक्षक पुजारी यांना मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिलं.
हिंदूंवर जो हल्ला झालाय त्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या आपल्या सगळ्या हिंदूंना मी प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. परवा जो आपला हिंदूंवर जो हल्ला झालाय तो धर्म विचारून झालेला आहे, तरी आपल्यामध्ये जे सेक्युलर भडवे आहेत तरी ते भडवे आपल्याला म्हणतात की तो जो हल्ला झालेला आहे तो धर्म विचारून झालेला नाहीये, तो जो हल्ला झालेला आहे तो त्या पाकिस्तानींनी, त्या आतंकवाद्यांनी तो तसाच केलेला आहे. तर त्या भडव्यांनी एक सांगायचंय की तुम्ही जो म्हणताय आतंकवाद्यांना धर्म नसतो, आतंकवाद्यांना धर्म असतो. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर त्यांच्या सलवारी उतरून तुम्ही चेक करा, तुम्हाला ते नक्की दिसेल. त्या हल्ल्याचं तुम्ही एका अर्थाने समर्थनच करताय. त्या भडव्यांना एकच सांगायचंय, तुम्ही इथे भारतामध्ये जन्मलाय, जर तुम्हाला त्या पाकिस्तानचा एवढा पुळका आला असेल तर तुम्ही तुमची तिकडे पाकिस्तानात घातली तरी चालेल. आता परवा आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये साकूरमध्ये चिंचपूर नावाचं एक गाव आहे, त्या पाकिस्तानी जिहादींनी पाकिस्तानचं समर्थन करण्यासाठी एक संदेश इंस्टाग्रामवर व्हायरल केला होता. त्याच्यात त्यांनी असं म्हटल्यानंतर ते मी चेक केलं इंस्टाग्रामवर, त्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना तिथे साकूरचे सांगितलं होतं, तर ते त्या जिहादीची भेट घ्यायला गेले, तर तो हरामखोर पाकिस्तानचा पिलावळी, तो भाडखाऊ, ते तो त्यांना म्हणाला जे हिंदूंवर जो हल्ला वगैरे झालाय तो योग्य झालेला आहे, की आपले हिंदू असेच मरायला पाहिजेत. तो भाडकाऊ त्या ठिकाणी तिथं बोलला. त्यानंतर पोलीस गाडी वगैरे तिथे त्या ठिकाणी पाठवली आणि त्या जिहादीला पोलीस गाडी ते घारगाव पोलीस स्टेशनला घेऊन गेली. तर एवढ्या वर्ष न थांबता त्या जिहादीवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
तर ह्या आपल्या आसपास राहणाऱ्या ह्या पिलवळी आहेत ज्या आपल्यामध्ये राहतात, आपल्या इथे भारतामध्ये आपलं खातात आणि त्या पाकिस्तानचं गुणगान गातात. त्या भाडकाऊ जिहादींनी एकच सांगायचंय, जर तुम्हाला इतका पाकिस्तानचा पुळका असेल तर तुम्ही इथं भारतामध्ये न थांबता तिकडे पाकिस्तानामध्ये जाऊन राहा. बोलण्यासारखं भरपूर आहे इथे, पण आता या ठिकाणी ऊन झालेलं आहे. आपल्याला पुढे पोलिसांना निवेदन द्यायला जायचं आहे.
आपण जेव्हा ही बातमी ऐकल्यानंतर किती जणांना, म्हणजे आता इथे जमलेल्या कितीतरी लोकांना झोपाच आल्या नसतील आणि त्यातली एक मी आहे. मी रात्रंदिवस व्हॉट्सअपला, युट्यूबला सारख्या बातम्या बघते आणि खरोखर आता बोलण्यासारखं म्हणजे एकच आहे की त्यांनी आपल्या हिंदूंवर जो हल्ला केला, तो हल्ला करताना त्यांनी जात धर्म विचारला, तरी आपण आज हिंदू म्हणून काय करतोय? मी बरेच वेळा व्हॉट्सअपला टाकलंय, याच्या अगोदर पण टाकलंय की मी एका ग्रुपवर आहे, त्या ग्रुपमध्ये मी टाकलं की आपण काय नुसतं ऐकायचंय, नुसतं व्हॉट्सअप खेळायचंय का? अरे एकत्र व्हा. आपण जोपर्यंत एकत्र होत नाही तोपर्यंत असं होतच राहणार आणि ते होऊ नये म्हणून मी माझ्या भगिनी ज्या आहेत, ज्या घरात असतील किंवा आता कुठेतरी असतील, त्या ऐकत असतील किंवा माध्यमातून आता त्यांच्यापर्यंत आपला हे आवाज पोहोचणार आहे. जोपर्यंत आपण सगळे एक होत नाही ना तोपर्यंत हे हल्ले थांबणार नाहीयेत. बंधूंनो लक्षात घ्या, परवा जेव्हा पुण्याच्या त्या मुलीचं तुम्ही बघितलं असेल, त्या जगदाळी मुलीने आपल्या बापाला, आपल्या काकाला स्वतःहून समोर जाताना बघितलं असेल, काय वाटलं असेल हो तिला? आपण पण मुलाबाळांवाले आहोत ना. अरे तिथपर्यंत पोहोचलंय ते आपल्यापर्यंत कधी पोहोचणार नाही असं समजू नका. आपण जोपर्यंत एकत्र होत नाही ना तोपर्यंत आपल्याला भीतीच आहे. प्रत्येकाला वाटतं की नको समोर जायला, आपल्यावर वेळ येईल. अरे 10 लोकांवर वेळ येईल, बाकीचे तर सुखी होतील ना, येऊ दे ना वेळ. आणि जोपर्यंत वेळ येत नाही ना स्वतःच्या घरापर्यंत, तोपर्यंत जर तुम्ही झोपलात ना तर झोपेतच तुमचं काय होईल ते तुम्हाला आता मला पुढचं सांगायचं नाहीये. परवाच्या दिवशी जो हल्ला झाला ना, त्यातल्या त्या हिंदू धर्मीयाला विचारलं गेलं की हे तुम्हाला कसं वाटलं, काय म्हटलं असेल तो की मला दुःख वाटलं हो, असं व्हायला नको होतं, हिंदीतून बोलला तो, पण माझ्या धर्माच्या ग्रंथामध्ये लिहिलंय की असं व्हायलाच पाहिजे आणि त्याचप्रमाणे झालेलं आहे. अरे तो एकटा होता, समोर कितीतरी आपले हिंदू होते, तरी तो बोलत होता.
आणि आपण फक्त व्हॉट्सअप बघतो, युट्यूब बघतो आणि एकत्र यायचं नाव घेत नाही. अरे काय होणार आहे? आज मी आले, काय करणार आहे? या कोणाला काय करायचं आहे? हिंदू म्हणून जगतोय आणि हिंदू म्हणून जगणार अशी जेव्हा आपण शपथ घेऊ ना, तेव्हाच आपल्यावरचे हल्ले थांबणार आहेत. परवा कुणाचं कुंकू पुसलंय, कुणाच्या मुलाबाळांसमोर बापाचा जीव गेलाय, तरी आपण झोपलेला आहोत का अजून? प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये आता ह्या संघटना उभ्या राहिल्यात. खरोखर मला आनंद वाटतोय. माझं वय आज 66 आहे आणि मला या अगोदर अशा ज्या संस्था आहेत त्या अशा कधी पाहायला भेटल्या नाहीत, पण आता मला आनंद वाटला की आपण सगळेजण अशा काहीतरी एक वेगळ्या वेगळ्या संस्था काढतोय आणि प्रत्येकाने आपापल्या गावात. आता मी महिला म्हणून सांगते की मी प्रत्येकाच्या घरात जाणार आहे. मी कुरकुटवाडीची आहे आणि मी परवा रामालाच म्हटलं की रामा, आपण जोपर्यंत घराघरामध्ये जात नाही ना तोपर्यंत लोक जागे होत नाही. का नाही व्हायचं जाग? आपलं काही कर्तव्य नाही आहे का? देशाबद्दल आपलं काही प्रेम नाही आहे का? आपण हिंदू म्हणून जगतोय, मग हिंदू म्हणून पुढे यायला काय हरकत आहे? मी या ठिकाणी एकच सांगेल की ते ज्यांनी आपल्यावर हल्ला केलाय त्यांना जोपर्यंत त्यांचे हलाल म्हणतात ना त्यांच्यामध्ये, त्या हलाल होतोपर्यंत ज्यांनी हल्ला केला ना त्यांचे हलाल झाले पाहिजेत, असंच प्रभूचरणी प्रार्थना करते.
ते खरंच भारतीय आहेत का? कारण की भारतीय असतात तर तुम्ही तिथे उभे नसता, लांबून मजा पाहिली नसती का? तर तुमचं रक्त सळसळलं नाही. ही गोष्ट 26 जण जे मेलेत, ज्यांची निर्घृण हत्या करण्यात आली गोळ्या घालून, ते 26 जण मेलेत, ते उद्या घारगावमध्ये आणि संगमनेर तालुक्यात होणार नाही याची ग्वाही तुम्ही देऊ शकाल का? त्याचं कारण असं की आत्ता जे साकूरमध्ये दोन जे बांडगुळ आहेत त्यांनी जे वक्तव्य केलं ते ऐकून तुम्हाला अजूनही बरं वाटतंय का? इथे राहून, इथेच भारतात नाही तर संगमनेर तालुक्यात राहून ते जर हे वक्तव्य करत असेल तर काय ग्वाही द्याल की पुलगावमध्ये झालं नाही ते संगमनेर तालुक्यात होणार नाही? म्हणून जागे व्हा. इकडे तिकडे आजूबाजूला उभं राहून मजा पाहून हे बजरंग दल वाले किंवा इतर संघटना काहीतरी करतील किंवा आहेत पंतप्रधान, आहेत देशाचे सैनिक, ते करतील काहीतरी आणि मग आपल्यापर्यंत ते तिकडे आहेत, आपल्याकडे काही होणार नाही या भ्रमात काही राहू नका कोणी. कारण की विशेष करून हे जे लव जिहादचे प्रकरण घडतात, एकदा पोलीस स्टेशन, घारगाव पोलीस स्टेशनला भेट द्या, कळेल वस्तुस्थिती काय आहे ती. इथे ज्या घटना घडत आहेत त्याच्यावर अजूनही आवाज नाही उठवला तर ते पाकिस्तानवाले भारतात इथे घारगावमध्ये, गोट्यात किंवा इतर भागात पंचक्रोशीत येऊन तुमची हत्या करायला, तुमच्या पोरी पळवायला आणि याच्या पलीकडेही काही करायला कमी करणार नाहीत. म्हणून जागे व्हा, सावध व्हा आणि एकदा जोरात सगळ्यांचा आवाज येऊ द्या, भारत माता की.
पठार भागातील बजरंग दल, त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं या निषेध आंदोलनात सहभागी झाल्या. Navnath Gadekar, C News Marathi, Ghargaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.